वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. आज नागपूर जिल्ह्याच्या संपूर्ण मतदारांचे आणि नागरिकांचे मी आभार मानतो. नागपूर जिल्ह्याच्या जनतेने माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींचं सरकार, आपले मुख्यमंत्री देवेंद्रजींचं सरकार, डबल इंजिन सरकारवर विश्वास ठेवून प्रचंड बहुमताने आपल्याला तीनशे सतरा नगरसेवक, बावीस नगराध्यक्ष या ठिकाणी दिले. विकसित नागपूर जिल्हा करण्याकरता मतदान झालं. आपण देवेंद्रजी, Maharashtra च्या विकासाचा जो आपण संकल्प केला, विकसित Maharashtra दोन हजार एकोणतीस, विकसित Maharashtra दोन हजार पस्तीस, विकसित Maharashtra दोन हजार अठ्ठेचाळीस, हे जे मॉडेल Maharashtra ला दिलं, असंच मॉडेल आम्ही नागपूरमध्ये तयार करण्याचा या ठिकाणी विश्वास जनतेला दिला. आम्ही जनतेला सांगितलं की दोन हजार एकोणतीसचं नागपूर कसं असेल, दोन हजार पस्तीसचं कसं असेल, दोन हजार सत्तेचाळीसचं कसं असेल, या आधारावर मतं मागितले. खरं तर फार मोठं यश या ठिकाणी मिळालं आहे आणि जनतेला माननीय देवेंद्रजीवर, माननीय नितीनजीवर विश्वास आहे की माननीय देवेंद्रजी, नितीनजी या जिल्ह्याला, या शहराला आंतरराष्ट्रीय शहर बनवतील, आपल्या जिल्ह्याच्या विकासाकरता प्रचंड मजबूती देतील, या विश्वासाने जनतेला त्या ठिकाणी मतदान केलं. दोन हजार चौदा ते एकोणीस हा काळ जनतेने आपला बघितला, मधला काळही जनतेने बघितला आणि आत्ताचा काळ आपण या ठिकाणी पालकमंत्री असताना मधल्या काळात देवेंद्रजी पालकमंत्री होते तेव्हा आपल्या सर्वांना ज्या पद्धतीने देवेंद्रजींनी मजबूती दिली, पूर्ण विकास निधी डी पी सीचा माझ्या माध्यमातून या ठिकाणी जिल्ह्याच्या मजबूतीकरता दिला. आणि आता तर मला या गोष्टीचा अभिमान आहे, मी आता हेडवाईज सांगत नाही, पण यावर्षी नागपूर जिल्ह्याला देवेंद्रजींनी साडेसहा हजार कोटी रुपये या जिल्ह्याच्या विकासाकरता वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून, वेगवेगळ्या प्रकल्पाच्या माध्यमातून दिले आहे. इरिगेशन, रस्ते, त्या ठिकाणी सर्वच योजनेमध्ये. आणि आता तर आपण या ठिकाणी जे डी पी सी आपल्याकडे आहे, यावर्षी Maharashtra तल्या सर्वात चांगल्या पद्धतीचं अनुदान ते बाराशे पन्नास कोटी रुपयाची डी पी सी नागपूर जिल्ह्याची माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी आपल्याला दिली, त्यातनं आपल्या जिल्ह्याच्या विकासाचा आपण संकल्प करणार आहोत. मी जास्त वेळ घेणार नाही. मी खरं तर या ठिकाणी जनतेचे आभार मानताना भारतीय जनता पार्टीच्या आपल्या संघटनेच्या सर्व कार्यकर्त्यांचे, आपल्या सर्व पदाधिकाऱ्याचे मनापासून आभार मानतो. खरं तर आपल्या सर्वांच्या मेहनतीमुळे आज या ठिकाणी पक्षाला दिवस आले आहे. या ठिकाणी आपले डॉक्टर पोद्दारजी, सुधाकर कोळेजी, आपले सागर मेघेजी, आपले आशिष देशमुखजी, आपले चरण ठाकूरजी, दोन्ही अध्यक्ष आनंदराव आणि मनोहरराव आणि सर्वच कार्यकर्ते, आपला पूर्ण कोर ग्रुप, सर्वांचेच नाव आता मी या ठिकाणी घेऊ शकणार नाही. आपले कोठेकरजी, आपले संघटन मंत्री यांनी खूप प्रचंड आम्ही या ठिकाणी सर्वांनी मेहनत केली. अशोकराव मानकरजी आहेत. यावेळी देवेंद्रजी या जिल्ह्यातले आपले सर्व कोर ग्रुपचे जिल्ह्याचे नेते, तालुक्याचे नेते, म्हणजे एवढी एकसंघ भाजपा, कुणी कार्यकर्ता घरी बसला नव्हता. सर्व जुने नवीन कार्यकर्ते एकत्रितपणे काम करत होते, राबराब मेहनत करत होते, जीवाचं रान करत होते. या ठिकाणी रात्रंदिवस थंडीमध्ये फिरत होते. एक एक वाजता दोन दोन वाजेपर्यंत आमचा कोर ग्रुप बसत होता आणि यातनं मला दोन दोन वाजायचे तेव्हा दोन वाजता आमची बैठक व्हायची. खरं तर खूप मेहनत केली आहे. खरं तर आपल्यावर प्रचंड विश्वास या जनतेने केला आहे. आता जबाबदाऱ्या वाढल्या आहेत. तीनशे सतरा नगरसेवक आणि बावीस नगराध्यक्ष आणि विकसित नागपूर हा जो आपण संकल्प केला त्यामुळे जबाबदाऱ्या वाढलेल्या आहेत. निवडून आलेल्या सर्व नगरसेवकाच्या फार मोठ्या जबाबदाऱ्या आहेत. नगराध्यक्ष म्हणून आपल्याला आपले शहर चांगले करायचे आहेत. सोबतच आम्ही ज्यांना तिकीट देऊ शकलो नाही त्यांची क्षमा मागणी या ठिकाणी आवश्यक आहे, कारण काही कार्यकर्त्यांना आम्ही तिकीट दिलं नाही, पण त्यांनी भारतीय जनता पार्टीचा आदेश मानून त्यांचे निव निव निवडणुकीचे उमेदवारी अर्ज परत घेतले, त्यांचे या ठिकाणी मी आभार मानतो. आणि खरं तर आजच्या निवडणुकीपासून पुन्हा आपल्याला दुसऱ्या विजयाकडे जायचं आहे. हा विजय पूर्ण विजय नाही आहे. आता आपल्याला महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तयारी लागायचं आहे आणि नागपूर जिल्ह्यातल्या कमीत कमी दोन अडीचशे पदाधिकाऱ्यांनी महा नागपूर महानगरपालिकेच्या तयारीकरता आपल्याला या ठिकाणी काम करायचं आहे. एवढंच नाही तर नागपूर जिल्हा परिषदच्या निवडणुकीचं सुद्धा आपल्याला या ठिकाणी आता तयारी करायची आहे. आणि देवेंद्रजी, मी आपल्याला विश्वास देतो, जसं नागपूर नगरपालिकेमध्ये आम्ही या ठिकाणी उच्चांक गाठला आहे तो तसाच उच्चांक नागपूर जिल्हा परिषदचा जिल्हा परिषदचा अध्यक्षसुद्धा भारतीय जनता पार्टीचाच होईल, महायुतीचा होईल. आणि आम्ही दोन तृतीयांश बहुमताने नागपूर जिल्हा परिषद निवडून आणू, एकावन्न टक्के मतं घेऊन निवडून आणू. आणि जसं आता आपण या ठिकाणी आम्हाला संबोधित करताय तसंच जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपण या ठिकाणी पुन्हा या ठिकाणी बोलवाल आणि आमचा सर्वांचं अभिनंदन आपण कराल, कारण आम्ही तशी तयारी केली आहे, आम्ही या ठिकाणी तयारी लागलेलो आहे. खरं तर मी जास्त वेळ घेणार नाही, पण एवढंच सांगतो की आपल्याला आता सर्वांना मिळून पुढच्या काळामध्ये नागपूर जिल्ह्याच्या विकासाकरता काम करायचं आहे. व्यासपीठावरचे नेते, खाली उभे असलेले सर्व नेते, आपण सर्व नेते या ठिकाणी बसलेले प्रमुख जबाबदार पदाधिकारी आहोत, कार्यकर्ते आहोत, आपल्या सर्वांना मिळून आता जो जिल्ह्याचा विकासाचा संकल्प आपल्याला पूर्ण करायचा आहे आणि आपल्या सर्वांना पुन्हा एकदा विजयाच्या शुभेच्छा देतो. या ठिकाणी देवेंद्रजी, आम्ही प्रयत्न केला काटोल जिंकण्याचा, पण त्या ठिकाणी थोडा आम्ही कमी राहिलो. आपले नगरसेवक निवडून आले. मोहप्यामध्ये काही साठ अडुसष्ट मतांनीच आम्ही या ठिकाणी अठ्ठावन्न मतांनी आम्ही पराभव झाला. दहा नगरसेवक आले, पण तिथे थोडा पराभव झाला. आम्ही रामटेकमध्ये आणि पारशिवनीमध्ये तर या ठिकाणी चर्चा करूनच लढलो आहे, त्यामुळं काही प्रश्न नाही. आणि त्यामुळं निश्चितपणे एक मोठं यश या ठिकाणी मिळालं आहे. मला विश्वास आहे की आपण आज आमच्या नागपूर जिल्ह्याकरता, आपल्या नागपूर जिल्ह्याकरता या जिल्ह्याचे सुपुत्र म्हणून जास्तीत जास्त विकसित जिल्हा करण्याकरता प्रचंड मदत आम्हाला कराल एवढी आशा अपेक्षा आपल्याकडनं व्यक्त करतो आणि आपल्याला विनंती करतो की आपण आम्हा सर्वांना मार्गदर्शन करावं.